नंदुरबार येथून महाराष्ट्रासह गुजरात ते ओडिसा तीन राज्यांना जोडणाऱ्या अमृत भारत एक्सप्रेस या नवीन रेल्वे गाडीचा शुभारंभ शनिवारी झाला. यानिमित्त नंदुरबार रेल्वे स्थानकाला आकर्षक पद्धतीने सजविण्यात आले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑनलाईन उद्घाटन केले. नंदुरबार रेल्वे स्थानकावर संसदरत्न तथा माजी खासदार डॉक्टर हीना गावित यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून रेल्वेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी रेल्वे प्रशासनासह राजकीय, सामाजिक, शैक्षणिक अशा विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. उधना ते ब्रह्मपूर अशी नंदुरबार मार्गे जाणारी नवीन रेल्वे सुरू झाल्याने नंदुरबार जिल्ह्यातील प्रवाशांनी समाधान व्यक्त केले आहे. साप्ताहिक असणारी रेल्वे दर रविवारी नंदुरबार मार्गे जाणार आहे. नंदुरबार जिल्ह्यातील प्रवासी भाविकांना अमृत भारत या नवीन रेल्वे गाडीचा फायदा होणार आहे. माजी खासदार डॉक्टर हीना गावित यांनी अमृत भारत एक्सप्रेस रेल्वेबद्दल माहिती दिली.
मोदीजींनी अमृत भारत एक्सप्रेस अंतर्गत उधन्याहून ब्रह्मपूर ओरिसा या ठिकाणी जाण्यासाठी एक नवीन रेल्वेची सुरुवात केलेली आहे. मोदीजींनी आज ब्रह्मपूर येथून या गाडीची सुरुवात केली आणि रेल्वे मंत्री सन्माननीय अश्विनी वैष्णवजी यांनी उधन्याहून या गाडीला झेंडा दाखवला. आज नंदुरबार स्टेशनवरून देखील ही गाडीला झेंडा दाखवण्यासाठी मी आणि माझ्यासोबत सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. आम्ही मोदीजींचं आणि केंद्र सरकारचं मनापासून आभार मानतो की आपल्या इथून आज ओरिसाला जाण्यासाठी अजून एक नवीन गाडी आपल्या सगळ्यांसाठी आपल्या सेवेमध्ये या ठिकाणी सुरू झालेली आहे. नंदुरबार रेल्वे स्टेशनवरून आज देशभरात सर्व दिशेने जाण्यासाठी आज रेल्वे या मोठ्या संख्येने उपलब्ध आहे आणि आज ज्यांना जगन्नाथपुरीला दर्शन करायला जायचं आहे त्यांच्यासाठी पूर्वी ओखापुरी नावाने एक रेल्वे चालायची, आज त्याच्यामध्ये भर पडला आहे आणि ब्रह्मपूर ओरिसा या ठिकाणी जाण्यासाठी एक नवीन रेल्वे गाडीची सुरुवात झाली. ही गाडी आठवड्यातनं एक दिवस राहणार आहे आणि दर आठवड्यात संडेला म्हणजे रविवारी ही ट्रेन चालणार आहे. त्यामुळे नंदुरबार जिल्ह्याच्या नागरिकांना ही एक खूप मोठी सोय या ठिकाणी केंद्र सरकारने आदरणीय मोदीजींनी करून दिली आहे. मी नंदुरबार जिल्ह्याच्या वतीनं मोदीजींचे मी मनापासून आभार मानते.
उधना ब्रह्मपूर रेल्वे दर रविवारी उधना येथून सकाळी 7 वाजून 10 मिनिटांनी गाडी सुटेल. सोमवारी दुपारी 1 वाजून 55 मिनिटांनी ब्रह्मपूर येथे पोहोचेल. दरम्यान नंदुरबार रेल्वे स्थानकावर रविवारी सकाळी 9 वाजून 10 मिनिटांनी गाडी येईल. परतीचा प्रवास दर सोमवारी ब्रह्मपूर येथून रात्री 11 वाजून 55 मिनिटांनी गाडी सुटेल. बुधवारी सकाळी 8 वाजून 55 मिनिटांनी उधना येथे पोहोचेल.
या दोन्ही गाड्यांना बारडोली, व्यारा, नवापूर, नंदुरबार, दोंडाईचा, शिंदखेडा, अमळनेर, जळगाव, भुसावळ असा थांबा आहे. बिंदू माधव जोशी प्रणित महाराष्ट्र प्रदेश प्रवासी महासंघाच्या नंदुरबार जिल्हा शाखेतर्फे अमृत भारत या नवीन रेल्वे गाडीचे स्वागत करण्यात आले. नंदुरबार मार्गे पुण्यासाठी नव्याने रेल्वे सुरू करण्यात यावी, अशी मागणी प्रवासी महासंघाचे जिल्हाध्यक्ष सुरेश जैन, तालुकाध्यक्ष महादू हिरणवाडे, सदस्य BD Gosavi यांनी केली आहे.
उधण्याहून ब्रह्मपुरी येथे नवीन अमृत भारती ट्रेन केंद्र सरकारने सुरू केली. आदरणीय हेमंत यांनी आज नंदुरबार रेल्वे स्थानकावर हिरवा झेंडा दाखवला. आज नंदुरबारवासियांसाठी अजून एक, नंदुरबारवासियांच्या सेवेत अजून एक ट्रेन दिल्याबद्दल केंद्र सरकारचे आम्ही आदरणीय बिंदू माधव जोशी प्रणित ग्राहक पंचायत, प्रवासी महासंघ आणि यांच्यातर्फे आम्ही स्वागत करतो आणि नंदुरबारहून पुणे येथे जाण्यासाठी लवकरात लवकर नवीन ट्रेन सुरू करण्यासाठी एक विनम्र अशी मागणी करतो. धन्यवाद, आभार.
स्वागत करतो आणि इथे थांबतो. जय हिंद.